नमस्कार, तर आपण येथे पाहतोय कारागृह उपमहानिरीक्षक पूर्व विभाग नागपूर आस्थापनेवरील कारागृह शिपाई भरती. तर यामध्ये तुम्ही बघू शकता, ही जी भरती आहे कारागृह शिपाई पदासाठी 255 रिक्त असलेल्या पदाकरिता होत आहे. यामध्ये जी मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप जी चाचणी आहे ती 15/7/2024 ते 21/8/2024 रोजी संपन्न झालेली आहे. शारीरिक चाचणीमध्ये किमान 50% गुण प्राप्त करणारे उमेदवार यांना जाहिरातीत नमूद केलेल्या संबंधित प्रवर्गामधील रिक्त पदाच्या 1:10 प्रमाणात लेखी परीक्षेसाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे. तर लेखी परीक्षेत पात्र ठरलेल्या उमेदवारांची तात्पुरती यादी NIT hall, police मुख्यालय नागपूर शहर व नोटीस बोर्डावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तसेच संकेतस्थळावर पण प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ती आपण येथे पाहणार आहोत. तर यामध्ये ज्या उमेदवारांना काही आक्षेप हरकती आहेत त्यांनी 12/9/2024 रोजी सायंकाळी 20 म्हणजे 8 वाजेपर्यंत नोंदवणे अनिवार्य आहे. त्यानंतर आक्षेप हरकती आल्या तर त्यांचा विचार केला जाणार नाही, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची. ती लेखी स्वरूपात तुम्ही त्यांच्या ईमेल ID वरती पाठवू शकता, cp.nagpur.dcp.hq@mahapolice.government.in या ईमेल ID वरती तुम्ही पाठवू शकता. तर आपण त्यानंतर पाहणार आहोत लिस्ट. तर यामध्ये तुम्ही बघू शकता, ही जी लिस्ट आहे ती प्रोव्हिजनल लिस्ट आहे. त्यानंतर आक्षेप व हरकतीचा विचार करून त्यानंतर एक फायनल लिस्ट लावण्यात येईल. तर तुम्ही ही लिस्ट बघू शकता. तर यामध्ये serial number, application number, chest number, name, gender, category, horizontal reservation, त्यानंतर date of birth, physical marks, remarks असं त्यांनी दिलेलं आहे. तर तुम्ही इथे तुमचं बघायचं आहे चेस्ट नंबर, ऍप्लिकेशन नंबरनुसार तुम्ही बघू शकता. हा जो सिक्वेन्स आहे त्यांनी मार्क्सनुसार लावण्यात आलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता 119 पेजेस आहेत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन अपडेट घेऊन येत आहोत. आम्ही 200 पेक्षा जास्त व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. जाहिरात निघाल्यापासून ते आतापर्यंतचे सर्व व्हिडिओ आम्ही अपलोड केलेले आहेत. कारण तुम्हाला सांगतो मी, ही जी लिस्ट आहे हरकती आणि आक्षेप जे नोंदवण्याची 24 तासाच्या आत नोंदवायची लिस्ट लागल्यानंतर, त्यासाठी तुम्हाला खूप अलर्ट राहावं लागेल. त्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी नेहमी अपडेट देत राहतोय.
तर तुम्ही इथे बघू शकता, हा जो सिक्वेन्स आहे तो मार्क्सनुसार लावण्यात आलेला आहे. तुम्ही इथे तुमचा चेस्ट नंबर किंवा ॲप्लिकेशन नंबरनुसार बघायचंय, लवकर भेटेल तुम्हाला. यामध्ये काही आक्षेप हरकती असतील तर ते 12 तारखेला रात्री 8 पर्यंत नोंदवायचं आहे. त्यांच्या ईमेल ID वरती पाठवू शकता तुम्ही किंवा स्वतः प्रत्यक्ष तिथे हजर राहून तुम्ही देऊ शकता जाऊन. ही जी लिस्ट आहे ती प्रोव्हिजनल लिस्ट आहे. यानंतर एक फायनल लिस्ट लागेल. सर्व आक्षेप हरकतीचा विचार करून आणखीन एक लिस्ट लागेल. 1 10 याप्रमाणे बोलवण्यात येणार आहे लेखी परीक्षेला. जर तुम्हाला याबद्दल जाहिरात वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या YouTube चॅनलवरती जाऊन तिथे बघू शकता. तुम्हाला जाहिरात पण भेटेल, कोणत्या प्रवर्गाला किती जागा होत्या त्या आपण बघता येतील. तुमचा सपोर्ट असू द्या आम्हाला. काही तुमच्या प्रतिक्रिया असतील कमेंटमध्ये कळवा. तर तुम्ही इथे बघू शकता 4000च्या जवळ उमेदवार आहेत. पण यामध्ये एक महत्वाची गोष्ट, 1 10 याप्रमाणे बोलवण्यात येणार आहे लेखी परीक्षेला. तर तुम्ही इथे बघू शकता 4106 एवढ्या उमेदवारांना लेखी परीक्षेसाठी बोलवलेलं आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्यानंतर आपण भेटूया दुसऱ्या लिस्टमध्ये, फायनल लिस्टमध्ये जेव्हा लागेल तेव्हा मी तुम्हाला अपडेट देईन. धन्यवाद.